Rahaupdatenews.
चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन समोर मुंडन आंदोलन. महाराष्ट्र पोलीस शुभम आगोणे खून प्रकरण आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करण्यासाठी सकल धनगर समाजाचे चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन समोर मुंडन आंदोलन करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, विजय गायकवाड, चाळीसगाव.
शासनाला विनंती केली होती. 22 जानेवारी 2024 रोजी शासनाला आम्ही 15,000 लोकांच्या माध्यमातून मोर्चा काढला होता. शासनाला निवेदन दिले होतं की सदरच्या गुन्हेगार हे हॅबिच्युअल गुन्हेगार आहे, यांना मोक्का लावा, फास्टॅग कोड लावा, अशा 5 ते 6 मागण्या आम्ही मान्य करण्यासाठी मोर्चा काढला होता. त्यावेळेस संबंधितांनी आम्हाला शब्दही दिलेला होता की आम्ही मोक्का लावतो, यू करतो, देऊ. पण यापैकी कोणीच काही आमच्याकडे बघितलेलं नाही आहे. पण संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही या सदरच्या आरोपींचा मोक्का लावतो आणि त्यांचा जो 2 नंबर धंदा आहे जेवणबारा पोलिसांच्या हद्दीत तो बंद करतो. आणि इतकं असताना त्यांनी काय केलं काय माहीत नाही, पोलिसांना आणि त्यांनाच माहिती आहे. तो धंदाही बंद झाला आणि आरोपींना 8 महिने होऊन मोक्का लावला नाही. त्यावेळेस ते बोलले होते की आम्ही मोक्का लावून आरोपींना जेलमध्ये सडवतो. 6 महिन्यातच आरोपींचे जामीन व्हायला लागले. भारतामध्ये पहिल्यांदा असं होतंय की मोक्कामधला आरोपी नसताना सुद्धा, फक्त 302 असताना, हॅबिच्युअल क्रिमिनल असताना, भारतामध्ये पोलिसाचा मर्डर झालेला असताना, भर चौकात मर्डर झाल्याच्या नंतर त्या आरोपीचा पहिल्यांदा आज जामीन, अटकपूर्व जामीन मंजूर होतो. आणि आता पुन्हा एक गॅरंटी देतो की पोलिसांनी गरज नसताना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.